कोपरगाव तिळवणी येथे क्रिकेट स्पर्धेचे आयोजन. कोपरगाव तालुक्यातील तिळवणी येथे रविवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी तिळवणी मार्केट यार्ड शेजारी शिवशंभू प्रतिष्ठानच्या वतीने शिवशंभू प्रतिष्ठान तिळवणी चषक क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत प्रथम पारितोषिक शिवशंभू प्रतिष्ठान तिळवणी चषक रुपये एकवीस हजार एकशे अकरा, द्वितीय पारितोषिक अकरा हजार एकशे अकरा उत्तमराव रायबन पाटील चरमळ, सुनील अंबादास पाटील देवकर यांच्या वतीने, तृतीय पारितोषिक सात हजार पाचशे एकावन्न ज्ञानेश्वर दगडू पगारे, चतुर्थ पारितोषिक पाच हजार पाचशे एकावन्न रेवणशेठ श्रीरंग पाटील निकम यांच्या वतीने बक्षीस देण्यात आले आहे. तर या क्रिकेट स्पर्धेसाठी क्रिकेट किट सौजन्य कल्याणी स्टील शिरसगाव, पाणीजार सौजन्य वीरेंद्रसिंग परदेशी तिळवणी, सुनीलभाऊ जगताप शिरसगाव, टी शर्ट सौजन्य साईमाया ट्रेडिंग कंपनी तिळवणी, विशेष सहकार्य सुरेशभाऊ गंगाधर पाटील शिंदे, मनोज जगन्नाथ पाटील तुपे यांचे सहकार्य लाभले आहे. या स्पर्धेसाठी एकवीसशे रुपये प्रवेश फी असणार आहे. तर प्रत्येक संघात अकरा प्लस एक खेळाडू असतील. पंचांचा निर्णय अंतिम राहील. प्रत्येक सामना सहा ते चार ओव्हरचा राहील. संघ वेळेत नाही आला तर संघ बाद केला जाईल. आधार कार्ड अनिवार्य असेल. नियम बदल करण्याचा अधिकार कमिटीकडे राहील. तर या स्पर्धेसाठी जास्तीत जास्त क्रिकेटप्रेमी खेळाडू यांनी सहभाग नोंदवावा आणि सामन्यांचा आनंद घ्यावा, असे आवाहन आयोजक राहुल जगताप, पवन शिंदे, संतीश गायकवाड, महेंद्र पाटोळे, अरुण शिंदे, योगेश गायके, गजानन शिंदे, अभिषेक जोशी, सागर गायके, किरण शिंदे, पवन शिंदे, अक्षय शिंदे, संभा शिंदे, विनोद गायकवाड, कृष्णा शिंदे, अभिषेक शिंदे, युवराज शिंदे, ज्ञानेश्वर शिंदे, शिवशंभू प्रतिष्ठान यांच्या वतीने करण्यात आले आहे.